नमस्कार. आतासुद्धा प्रिया ही घराच्या बाहेर पडलेली असते, पण ती कुठे जाते हे काही अश्विनला सांगून जात नाही. ती आता रविराजच्या घरी येते आणि रविराजकडनं ती आता परत महिपतचा फोन आला म्हणून परत इथे दामिनी देशमुखच्या ऑफिसमध्ये आलेली असते साक्ष द्यायला. महिपतसुद्धा तिथे आलेला असतो. तेव्हा दामिनी देशमुख प्रियाला विचारते, मगाशी तुझ्या बापाच्या समोर तुझा वकील बाप बसला होता, त्याच्यासमोर जे काही खोटं सांगत होतीस ना, त्या खोट्याच्या पुढचं सगळं मला आता सांग.
त्यानंतर सगळं प्रिया आता ही दामिनी देशमुखला सांगत असते. तेव्हा दामिनी देशमुख प्रियाच्या अंगावर ओरडते आणि म्हणते, मूर्ख आहेस का गं तू? विलास पाटील आधी मेला आणि नंतर मेसेज करतेस तू? तो मेसेज तूच केला होतास ना मूर्ख मुली, एवढी अक्कल नाही का गं तुला? असं कसं वागू शकतेस? तेव्हा महिपत म्हणतो, असं केलंही नाही काय गं मूर्ख मुली, तुला आधी नाही का मेसेज करता आला? विलास मेल्यावर काय मेसेज केलास तू? तर इकडे अश्विनला वाटतं की तन्वी ही तिच्या आईच्या घरी गेलेली असेल म्हणून तो इकडे रविराजच्या घरी येतो आणि विचारतो, कोणी आहे का घरात? आणि तेव्हा प्रतिमा आणि रविराज पुढे येतात आणि म्हणतात, या या जावई बापू या. तेव्हा लगेच अश्विन म्हणतो, तुमची मुलगी कुठे आहे, माझी बायको? तेव्हा प्रतिमा आणि रविराज म्हणतात, ती तर गेली, केव्हाची घरी गेली आहे ती. तेव्हा अश्विन म्हणतो, नाही ती घरी नाही म्हणून मला वाटलं इकडे असेल म्हणून मी इकडे न्यायला आलो. आज तर तिच्या कॉलेजला सुट्टी आहे, मग ती नक्की गेली कुठे? तेव्हा रविराज आणि प्रतिमा म्हणतात, नाही ती कधीचीच इथून निघाली आहे. अश्विन म्हणतो, ती अजून घरी आली नाही, मग कुठे गेली असेल? थांबा तिला फोन लावतो. आणि फोन लावतो तर तिचा फोन लागत नसतो. आता मात्र अश्विनला प्रियाचा खूप राग आलेला असतो. अश्विन घरी येतो आणि तसाच चिडचिड करत असतो. आता अश्विन रूममध्ये असतो आणि तिची वाट बघत असतो आणि सारखे प्रियाला फोन लावत असतो, पण प्रियाचा फोन काही लागत नसतो. अश्विन म्हणतो, कुठे गेली असेल ही अशी न सांगता? तिच्या आई वडिलांना सांगितलं नाही, मला सांगितलं नाही, नक्कीच काहीतरी गडबड आहे. आणि आता घाईघाईत तेव तेवढ्यात प्रिया घरी येते आणि बेडरूममध्ये जाते आणि तिथे अश्विन उभा असतो. अश्विन म्हणतो, काय कुठे गेली होतीस सांग, आत्ताच्या आत्ता बोल कुठे गेली होतीस. तेव्हा आता प्रिया घाबरते. प्रिया म्हणते, नाही इथेच गेली होती मी आईकडे. तेव्हा अश्विन म्हणतो, खोटं बोलू नकोस, मी तुझ्या आईकडे जाऊन आलो आहे, मी रविराज काकांच्या घरी गेलो होतो तुला आणण्यासाठी, पण तू तिथे नव्हतीस आणि त्यांनी सांगितलं तू कधीचीच बाहेर पडली आहेस, तू कधीच घरी गेलीस, मी घरी आल्यावर बघितलं तू घरात पण नव्हतीस, कुठे गेली होतीस खरं खरं सांग. कसं आहे ना प्रिया, नात्यामध्ये विश्वास महत्त्वाचा असतो आणि आपल्या नवऱ्या बायकोच्या नात्यात अजिबात विश्वास नाहीये. तू नेहमीच माझ्याशी खोटं बोलतेस, तू आज माझा विश्वासघात केला आहेस, तू या घरात राहू शकत नाहीस, आत्ताच्या आत्ताच चालती हो माझ्या घरातनं, नेहमीच तू माझ्याशी खोटं बोलतेस, मला तुझ्यासोबत नाही राहायचंय. असं म्हणून अश्विन हा प्रियाला फरफटत खाली घेऊन येतो आणि घराच्या बाहेर काढतो. तेव्हा प्रताप, कल्पना, सायली हादरतात. कल्पना म्हणते, काय झालं अश्विन? अश्विन म्हणतो, ही मुलगी नेहमीच माझ्याशी खोटं बोलते, कधीही बाहेर जाताना मला सांगून जात नाही. आज तर तिने हद्दपार केली. आज तिने तिच्या आई वडिलांकडे जातो सांगून दुसरीकडेच गेली. मी तिच्या आईकडे गेलो होतो प्रतिमा आत्याकडे हिला आणायला, पण ही तिथे नव्हती. त्यांनी सांगितलं ही कधीच बाहेर पडली आहे, पण ती घरी पण आली नव्हती. मग ही कुठे गेली? हिचा फोन पण लागत नव्हता आणि आज कॉलेजला सुट्टी होती. म्हणजे ही कुठे जाते हे मला सांगून जात नाही. आमच्या नात्यात विश्वासच नाही आहे तर आमचं नातं पुढे कसं जाणार? त्यामुळे आमचं नातं इथे स्टॉप केलेलं बरं होईल, असं म्हणून तो प्रियाला घराबाहेर काढतो. आता सगळीच जणं बघत राहतात आणि प्रिया हात जोडून विनवणी करत असते, पण अश्विन काही आता तिचं ऐकत नाही. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.